नमस्कार, मी जयेश वैकर. आम्ही आमच्या मुलासाठी आर सी सरांच्या माध्यमातून ब्रेन मॅपिंग टेस्ट करून घेतली. तो तीन वर्षाचा असतानाच, आता तो पाच वर्षाचा होतो आहे. तर त्याच्या जे रिझल्ट्स आले त्याच्या माध्यमातून आम्ही खूपच समाधानी आहोत आणि खूपच खुश आहोत. ब्रेन मॅपिंग टेस्ट करायचा मुख्य फायदा म्हणजे त्याची आम्हाला ग्रास्पिंग ॲबिलिटी कळाली की तो कशा प्रकारे शिकू शकतो. त्याची नॅचरल अभ्यासाची पद्धती समजली, ज्याचा उपयोग आम्हाला त्याच्या स्कूलच्या ॲडमिशन्स करताना झाला की कोणता बोर्ड सिलेक्ट करायचा आहे, स्टेट बोर्ड घ्यायचा, C B S E board घ्यायचा की I C C board घ्यायचा. बरेच पालक याच्यामध्ये कन्फ्युजन असतात, तर याच्याबाबत आम्हाला क्लिअरिटी मिळाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर सी सरांनी आम्हाला त्याच्या पॅरेंटिंग स्टाईल कशी करायची किंवा त्याला कशा प्रकारे ग्रो करायचं याच्या संदर्भात जे गायडन्स केलं हे खूपच जबरदस्त होतं. आणि सोबत आम्हाला त्यांनी त्याच्या करिअरसाठी काय पाथ असायला पाहिजे आणि ॲज अ पॅरेंट्स म्हणून आम्ही काय त्या गोष्टी फॉलो करायला पाहिजेत याच्याविषयी जे मार्ग मार्गदर्शन जे केलं ते खूपच छान होतं आणि आम्ही खूपच समाधानी आहोत आणि ह्याच्या पुढेही त्या टेस्टचा आम्हाला फायदा होत राहील. त्यासाठी आर सी सरांना मी पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो आणि सर्व पालकांना मी आवाहन करेन की प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी ब्रेन मॅपिंग टेस्ट आवर्जून करून घ्या. धन्यवाद.